तुम्ही म्हणताय भुजबळ साहेब कायद्याच्या पदावर बसलेले आहेत, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे ते वक्तव्य करतात. त्यांनी राजीनामा दिलाय पण तो स्वीकारला नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला पाहिजे.
दिलात नसेल त्यांनी, ते लय शहाणा आहे का? दिला आणि त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तो कुठं बी राय, आरक्षण ओबीसीतच घेणार, तो राष्ट्रपती बी होऊ द्या. हा, तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठीला मिळून देत नाही, तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो.
मग राष्ट्रपती पदासाठी काय शुभेच्छा देता की नाही?
हा, ते आता त्याला ग्रामपंचायत सदस्य होतो का नाही का ते राष्ट्रपती का होईन ते इथं नावे बांधव त्याचे असून त्याला सुचून देण्यात त्याला म्हणतो आता तलाठी होय.
तुम्ही म्हणताय भुजबळ साहेब कायद्याच्या पदावर बसलेले आहेत, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे ते वक्तव्य करतात. त्यांनी राजीनामा दिलाय पण तो स्वीकारला नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला पाहिजे.
दिलात नसेल त्यांनी, ते लय शहाणा आहे का? दिला आणि त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तो कुठं बी राय, आरक्षण ओबीसीतच घेणार, तो राष्ट्रपती बी होऊ द्या. हा, तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठीला मिळून देत नाही, तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो.
मग राष्ट्रपती पदासाठी काय शुभेच्छा देता की नाही?
हा, ते आता त्याला ग्रामपंचायत सदस्य होतो का नाही का ते राष्ट्रपती का होईन ते इथं नावे बांधव त्याचे असून त्याला सुचून देण्यात त्याला म्हणतो आता तलाठी होय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.